आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध साप्ताहिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमांचा मुख्य उद्देश 18 वर्षांवरील पात्र मतदारांची नोंदणी करणं, अधिकाधिक मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करणं आणि मतदान प्रक्रियेशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती जनतेपर्यंत पोहोचवणं हा आहे. 5 आठवड्यांच्या या उपक्रमामध्ये विविध भाग पाडण्यात आले आहे. यात सोमवार ते शनिवार इच्छुक नागरिक सहभागी होऊ शकतील आणि प्रत्येक रविवारी त्या आठवड्याचे निकाल जाहीर करता येतील. 23 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक आठवड्यात विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या निसर्गाच्या संबंधित पंचतत्वांवर आधारित माझी वसुंधरा अभियान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 2 ऑक्टोबर 2020 पासून राबवण्याला सुरुवात झाली. तर माझी वसुंधरा अभियान 4.0 हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीमध्ये राबवण्यात आलं. माझी वसुंधरा 4.0 मध्ये राज्यातील 22,218 ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला होता. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील 321 ग्रामपंचायतींचा समावेश होता. माझी वसुंधरा 4.0 अंतर्गत उच्चतम कामगिरी करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची नावं पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागातर्फे घोषित करण्यात आली असून यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील 7 ग्रामपंचायतींनी राज्यस्तरावर तसंच विभाग स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करत पुरस्कार प्राप्त केले आहे. औद्योगिक आणि आर्थिक विकासासोबत पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे, तेव्हाच शाश्वत विकास होईल. आर्थिक विकासासोबतच लोकांसाठी चांगलं जीवन सुनिश्चित करणं महत्वाचं आहे. या परिस्थितीत पर्यावरणाची भूमिका महत्वाची ठरते, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. 1 ऑक्टोबर रोजी चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर ते आले होते. यावेळी राज्यपाल राधाकृष्णन यांनी चंद्रपूर इथल्या थर्मल पॉवर स्टेशन तसंच उद्योगांमध्ये प्रत्यक्षात कशा प्रकारची रोजगार निर्मिती आवश्यक आहे त्याची माहिती जाणून घेतली. तसंच नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल विद्यार्थी आणि पालकांमध्ये जनजागृती करावी, जिल्ह्यातील खेळाडूंसाठी विशेष क्रीडा डॉक्टरांची नियुक्ती करावी अशा सूचना दिल्या. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल इथल्या नाग विदर्भ चरखा संघाच्या निंबोळी स्नान साबणाला ग्राहकांची मोठी पसंती दिसते आहे. दर 15 दिवसाआड ही साबण तयार केली जाते. आजच्या घडीला वर्षाला 8 ते 9 लाख रुपयांचं उत्पन्न चरखा संघाला होत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून केंद्र आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा मोहीम मोठ्या व्यापक स्वरूपात जिल्ह्यात राबवण्यात आली. 19 सप्टेंबर रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक गावात महाश्रमदान मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. या मोहिमेतून जिल्ह्यात विविध ठिकाणी श्रमदानात नागरिकांनी भरभरून सहभाग घेत एकाच दिवशी जिल्ह्यातील 560 स्थळांची स्वच्छता करण्यात आली. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या संकल्पनेतून चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयापासून ते ग्रामपंचायत स्तरावर श्रमदान मोहीम राबवण्यात आली. यामध्ये स्वतः चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, अधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत एकाच दिवशी 560 स्थळांची स्वच्छता केली. विकासाच्या बाबतीत अतिमागास तालुक्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारच्या नीती आयोगानं भारतात 500 तालुके घोषित केले आहे. त्यात महाराष्ट्रातील 27 तालुक्यांचा समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती या एकमेव तालुक्याचा यात जिल्ह्यातून समावेश आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या चौथ्या डेंटल रँकिंगमध्ये जिवती तालुक्यानं विकासाच्या बाबतीत राज्यात दुसरा क्रमांक पटकावलाय, तर पहिल्या क्रमांकावर यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्याचा समावेश आहे. जिवती तालुक्यानं पश्चिम विभागातील 70 तालुक्यांमधून 21वा क्रमांक, तर संपूर्ण भारतातील 500 तालुक्यांमधून 111वा क्रमांक पटकावला आहे. राज्य शासनानं खरीप हंगाम 2023-24 मधील कापूस आणि सोयाबीन पिकाच्या लागवडीची नोंद असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये असे 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत जाहीर केली आहे. त्यानुसार आतापर्यंत चंद्रपूर जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक 66,680 शेतकऱ्यांच्या खात्यात 35,20,96,000 रुपये जमा करण्यात आले आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.